हॅलो, मी धनुश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी माझी मंथली पिरियडमध्ये माझी स्वतःची काळजी कशी घेते आणि ज्यामुळे मला माझे 5 दिवस खूप छान जातात त्याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. खूप सारे लेडीजना खूप सारे त्रास होत असतात, त्यासाठी आपण थोडीशी मेहनत केली पाहिजे जेणे आपला त्रास कमी झाला पाहिजे आणि त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर मग.
दिवसाची सुंदर अशी मी सुरुवातच शांत राहण्यापासून करते. त्यासाठी मी करदर्शन घेते सुरुवातीला आणि देवाकडं आजच्या दिवसासाठी खूप खूप प्रार्थना करते आणि त्यानंतर थोडंसं मेडिटेशन करते, जेणेकरून मला दिवसभर शांत राहण्यासाठी मदत होईल. कारण मी तुम्हाला सांगू का, 4 वर्षापूर्वी मला या दिवसात खूप खूप चिडचिड व्हायची, पण योगाने माझं संपूर्ण जीवन बदलून गेलं. जेव्हापासून मी योगा करायला लागले तेव्हापासून या दिवसात माझी अजिबात चिडचिड होत नाही. त्यासाठी मी दिवसाची सुरुवातच छोट्या मोठ्या योगाने करते, जेणेकरून माझा दिवस शांत आणि सुंदर जाईल आणि माझी कोणावर चिडचिड नाही होणार. आणि त्यानंतर जे पण मी घरी बनवलेलं असतं नाश्ता जेवण, ते भरपूर म्हणजे भरपूर खाण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेणेकरून मला दिवसभर असं थकलेपणा किंवा कमकुवतपणा नाही वाटला पाहिजे. आणि मी शक्यतो या दिवसात बाहेरचं खाणं अवॉइड करते, जेणेकरून मला त्रास नाही होणार. आणि दिवसाचं किमान 2 तास मी संपूर्ण झोप घेण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मला छान वाटेल आणि माझ्या पोटात क्रॅम्प्स वगैरे येतात ते पण मला जाणवत नाहीत. त्यासाठी मी किमान 2 तास तरी दिवसाची झोप घेते. त्यानंतर उठल्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा मस्त धुवून घेते, जेणे मला फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर मी कोणता पण एक फेस पॅक लावते. एकतर मी बीटरूटचा किंवा हल्दीचा जो मी एक पॅक बनवून ठेवलेला आहे तो लावते. आता मी हल्दीचाच पॅक लावणार आहे, कारण या दिवसात आपल्याला खूप सारे पिंपल येत असतात आणि ते फोडून आपल्याला डागच येत राहतात. त्यासाठी मी हा उपाय करते, जेणेकरून मला स्वतःला थोडं पॅम्पर केल्यासारखं पण वाटतं आणि फ्रेश फ्रेश वाटतं. आणि फ्रेश जेवढं राहाल तेवढं तुम्हाला तुमचं दुःख आणि जे दुखणं आहे ते विसरायला होतं.
त्यासाठी मी असं स्वतःला पॅम्पर करत असते, जेणेकरून मला काही दुखतं हे मला जाणवतच नाही. आणि बघू शकता इथं मी असा मस्त फेस पॅक लावते, तो एक 10 मिनटं वाळवून घेते आणि त्यानंतर तो धुवून घेते मस्त असा. आणि माझी एक सवय आहे, ज्या गोष्टी मी जिथून घेते त्या तिथंच लगेच ठेवल्या की नंतर त्या लावताना माझी चिडचिड होत नाही. त्यासाठी एक माझा तो छोटा प्रयत्न असतो की जी वस्तू जिथून घेतली तिथं लगेच ठेवली की ती परत शोधताना आपल्याला त्रास पण होत नाही आणि आपली परतच्या वेळी चिडचिड पण होणार नाही. आणि एक गोष्ट मी या दिवसामध्ये नक्की आवर्जून करते, ती म्हणजे दिवसातून किमान 1 ते 1.5 लिटर पाणी पिण्याचा प्रयत्न करते. आता उन्हाळा पण स्टार्ट झालेला आहे, त्यामुळं मी लिंबू सरबत, ताक, पाणी असं जे काही फ्लूड आहे ते जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून काय होईल, आपली बॉडी असते ना ती डिहायड्रेट होणार नाही आणि पाण्याच्या कमतरतेमुळे पण आपल्याला ह्या दिवसात खूप थकलेपणा येतो. त्यासाठी तुम्ही पण काय करत जा, जितकं शक्य होईल तितकं पाणी पिण्याचा प्रयत्न करा. आणि हो, जनरली आपण एक काही चूक करतो, पाणी प्यायचं आहे म्हणून एकदमच 4-5 ग्लास प्यायचे, तर तसं नाही करायचं आहे आपल्याला. किमान 1 तासाचा अंतर ठेवून थोडं थोडं का होईना आपल्याला पाणी पिलं पाहिजे. पाणी पिल्याने आपल्याला खूप सारे बेनिफिट मिळतात, त्यामुळे तुम्ही पण पाणी भरपुरात भरपूर पीत जा या दिवसात, जेणेकरून जे आपलं फ्लूड निघून जातं शरीरातून ते परत रिटेक होण्याचा प्रयत्न होईल. आणि त्यानंतर आज पण काही साऱ्या स्त्रिया आहेत ज्या कपडा यूज करतात, तर मी पॅड यूज करते. तुम्ही कोणतं पण पॅड यूज करत असाल ते दिवसातून किमान 4 तासाने तरी बदललं पाहिजे. आणि संध्याकाळचा वेळ मी असा चिमण्यांचा म्हणजे जो पक्ष्यांचा आवाज असतो तो ऐकण्यात घालवते, जेणेकरून मला ते ऐकण्यात खूप म्हणजे खूपच छान वाटतं आणि एक कसं मनात आतून एक आनंद मिळतो, का माहीत नाही मला, पण असा वेळ घालवला की मला थोडंसं मनाला पण शांती मिळते. आणि संध्याकाळच्या वेळेत मी काय करते, माझं जे पण कोणतं आवडतं गाणं आहे, मग ते मराठी असो हिंदी असो, ते ऐकण्यात थोडासा वेळ घालवते, जेणेकरून संध्याकाळीसुद्धा मला रिलॅक्स झोप लागेल. जेवण झाल्यानंतर ह्या गोष्टी मी करत असते.
ॲक्च्युली काय असतं ना, या दिवसात आपले हार्मोन चेंज होत असतात, त्यामुळे आपले मूड स्विंग भरपूर होत असतात. त्यामुळे जितकं होईल तितकं शांत स्वतःला ठेवा आणि आनंदी ठेवा. मग बघा तुम्हाला पण तुमचे पिरियड चालू आहेत असं भावना पण राहणार नाही. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.